काँग्रेसच्या बैठकीत चेन्नीथलांची घोषणा. काँग्रेसच्या निर्णयानं महाविकास आघाडीमध्ये फूट.
मुंबई महानगर पालिका के चुनाव में congress पार्टी अकेले लड़ेंगे, 227 सीटों में लड़ेंगे।
काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांनी केलेली ही घोषणा. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय. लोकसभेत लक्षवेधी आणि विधानसभा निवडणुकीत काहीशी निराशजनक कामगिरी केल्यानंतर आता काँग्रेसनं ठाकरे पवारांची साथ सोडण्याची आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची तयारी केल्याची चर्चा आहे. त्याचाच प्रत्यय शनिवारी आला. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथलांनी मुंबई महापालिकेसाठी स्वबळाची घोषणा केली.
मुंबई महानगर पालिका के चुनाव में congress पार्टी अकेले लड़ेंगे, 227 सीटों में लड़ेंगे। हमारे जिला congress कमेटी, ब्लॉक congress कमेटी और पदाधिकारी सारे लोगों की इच्छा यही है कि अकेले लड़ना क्या है, हम अकेले लड़ेंगे।
सर, जिस तरह से इलेक्शन।
सर, उसको रीजन क्या है? मनसे आने के बाद आपने डिसीजन लिया, उसको रीजन क्या है? अकेले लड़ने में रीजन क्या है?
अरे लोकल बॉडी इलेक्शन है, लोकल लेवल पे जो हमारे कार्यकर्ता बोलेगा वही करना चाहिए।
चेन्नीथलांनी स्वबळाचं कारण कार्यकर्त्यांची इच्छा सांगितली, पण याचं खरं कारण काँग्रेसच्या खासदार आणि मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाडांनी स्पष्ट केलं.
होत आहे महाराष्ट्रामध्ये काय प्रदूषणाचा
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनापासूनच congress शिवसेनेपासून काहीशी दुरावली होती. त्यामुळं मनसेशी असलेल्या मतभेदांमुळेच congress स्वतंत्र लढणार असल्याचं अप्रत्यक्षपणे गायकवाडांनी सांगून टाकलं.
कानून असं कधीच सांगत नाही किंवा कायदा असं कधीच सांगत नाही की तुम्ही तो कायदा हातामध्ये घेऊन कोणाला मारा. कायदा हे सांगतो की तुम्ही तुमची लढाई लढण्याचं काम करा. संविधानिक वेगळे वेगळे हत्यारे आहेत, तुम्ही त्याचा वापर करू शकता. संविधानाने प्रत्येक गोष्ट दिली आहे तुम्हाला, वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म दिलेले आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा आवाज करू शकता, तुम्ही तुमचे मत मांडू शकता. पण तुम्हाला हा अधिकार संविधानाने दिला नाही की तुम्ही कायद्यामध्ये राज्यामध्ये राहायचा आणि कायदा हातामध्ये घ्यायचा. त्यामुळे या मताशी आम्ही बिलकुल सहमत नाही की कोणाला मारलं पाहिजे किंवा धोडलं पाहिजे किंवा जसं मी मगाशी म्हटलं की तुमची ताकद तुम्ही, त्यापेक्षा आम्ही कायद्यानुसार भांडू.
काँग्रेसच्या या भूमिकेनंतर ठाकरेंच्या सेनेनंही पलटवार केलाय. तर शरद पवारांनीही स्वबळाच्या निर्णयाचं आश्चर्य वाटत नसल्याचं म्हटलंय.